जिजाऊ जन्मोत्सव निमित्तानं वैजापूर येथून मराठा सेवा संघाच्या वतीनं दरवर्षी जिजाऊ मातेचं जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ रथ यात्रा जातो. त्या वैजापूर ते सिंदखेड राजा रथयात्रेचे बजाजनगरमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रथम तिसगाव चौफुलीवरून वडगाव, छत्रपती संभाजीनगर आणि मोहटा देवी चौक, जागृत हनुमान मंदिर मार्गे जिजाऊ रथची मिरवणूक काढण्यात आली. जगद्गुरू तुकोबाराय मंदिर परिसरात रथाचं स्वागत करण्यात आलं.
याप्रसंगी शिवाचार्य ज्ञानेश्वर अंबोरे महाराज, विठ्ठल माकणे, शिवाजी थोटे, विजय पाटील, गोविंद जाधव आणि लिंबराज सोमवंशी, प्रसाद गागरे, दिनेश राऊत, वैशाली गागरे, चव्हाणताई जिजाऊ रथाचे पूजन करून जिजाऊ मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. जिजाऊ रथाला आयोजक मराठा सेवा संघाचे मोतीभाऊ वाघ यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना मराठा सेवा संघाचे उपजिल्हा अध्यक्ष मोतीभाऊ वाघ यांनी उपस्थित महिलांना आवाहन केलं की येत्या संक्रांतीला वाण म्हणून पुस्तके भेट द्या. पुस्तक वाचले की मन, मेंदू, मस्तक तेजोमय होऊन त्याचा प्रकाश आपल्या आयुष्यात नक्कीच होईल. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश राऊत यांनी केलं. कार्यक्रमाला वैजापूरवरून रथासोबत आलेले तीस ते चाळीस बाईकस्वार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नवनाथ वाघ, संदीप मस्के, अमोल लेकुरवाळे, विशाल गायके, गौरव धुरड, गणेश वाघ, लक्ष्मीबाई जेजूरकर, उज्ज्वला निकम, तनुजा धुराड, दीपाली खैरनार, हर्षदा शिरसाट यांच्यासह बजाजनगरमधील मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडचे व्यापारी मित्र मंडळ यांनी प्रयत्न केले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.